नमस्कार, मी सुचिता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. ज्यावेळी मी साईपासून फ्रेश क्रीम कसं बनवायचं हा व्हिडिओ पोस्ट केला होता तेव्हा बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की तूप कसं बनवायचं हा व्हिडिओ दाखवा. तर आज आपण पाहणार आहोत की अगदी झटपट असं तूप कसं बनवायचं. इथे मी साय पंधरा दिवसापासून साठवून ठेवली आहे. साय पातेल्यात काढायची आणि ती लगेच फ्रीजमध्ये ठेवायची. बरेच लोक विरजन लावतात आणि मग तूप काढतात, तर मी असं अगदी झटपट साय साठवते आणि तूप काढते. तर इथे मी चार ते पाच तासापूर्वी हे दूध तापवून फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता की ह्याची सगळी जी मलाई किंवा जे फॅट आहे दुधामधलं ते वर असं जमा होतं आणि मग इथे मी ह्या पातेल्यात ते साठवत असते. तर साधारण पंधरा दिवसाची ही साय आहे. याला मी विरजन लावलेलं नाही आहे, हे फक्त आणि फक्त सायच आहे. आता काय करायचं आपल्याला, हे दूध मी बाजूला ठेवते. आता ही जी साय आहे ही फ्रीजमध्ये झाकून ठेवायची. उघडी ठेवली तर वरचं जे साईचा भाग आहे तो कडक होतो. तर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साय ही व्यवस्थित मिक्स केली की खालची साय वर आणि वरची खाली अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घेत आहोत. आजचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर इथे मिक्सरचं भांडं मी इथे घेतले आहे, ज्यामध्ये आपण ज्यूस बनवतो त्याच भांड्यामध्ये आपल्याला ही साय काढून घ्यायची आहे. अंदाजे अर्ध भांडं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ही जी साय आहे ही अतिशय थंड आहे, म्हणजे ही फ्रीजमध्येच होते, त्यामुळे आपण यामध्ये ना नॉर्मल पाणी घालणार आहोत की जे ॲक्वाचं किंवा आपण नॉर्मल टेम्परेचरला जे पाणी आहे ते यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी फिरवून घेतलं आहे. त्यानंतर आपण साधारण अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लोणी निघायला सुरुवात झालेली आहे. इथेच चमच्याने मी मिक्स करते आणि तुम्ही ते पाहू शकता अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. साधारण एका भांड्याला दोन वेळा फिरवलं की छान आपल्याला लोणी निघतं. तर इथे तुम्ही पाहू शकता लोणी निघायची प्रोसेस तयार झाली, सुरू झालेली आहे, सॉरी. तर इथे बघा, ह्या हाताला थोडंसं असं लोणी चिकट चिकट लागत आहे आणि चमच्याला अजिबात राहणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता चमचा आपला बऱ्यापैकी स्वच्छ झालेला आहे, याचा अर्थ लोणी निघायला लागलं. आता थोडंसं पाणी यामध्ये घालूयात आणि पुन्हा एकदा फिरवून घेऊयात. एका भांड्याला साधारण दोन वेळा मिक्सरला फिरवून घ्यावं लागतं, तेव्हा असं घट्टसर आपलं लोणी वर निघतं. तुम्ही ते पाहू शकता म्हशीचं दूध असल्यामुळे पांढरं स्वच्छ असं लोणी वर आलेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे पाणी किंवा दूध आहे ते खाली राहिलेलं आहे. आता आपल्याला एका झाऱ्याच्या मदतीने हे लोणी काढून घ्यायचं आहे की जेणेकरून याच्यातलं जे एक्स्ट्राचं दूध आहे ते खाली निथळून जाईल आणि आपल्याला घट्टसर असं लोणी मिळेल. जर तुम्हाला याच्या क्यूब जर बनवायच्या असतील तर एअरटाईट जो डबा असतो चौकोनी त्यामध्ये हा घालायचा, लोण्याचा गोळा घालायचा आणि व्यवस्थित सेट करून फ्रीझरमध्ये ठेवलं की ज्याप्रमाणे आपल्याला मार्केटमधून आपण बटरच्या ज्या वड्या असतात त्या घेतो तशा प्रकारचं लोणी आपल्याला घरच्या घरी मिळेल. तुम्ही ते पाहू शकता, अतिशय घट्टसर लोणी आपलं वर आलेलं आहे. एक्स्ट्राचं पाणी यामध्ये निघून जात आहे की जेणेकरून ज्यावेळी आपण तूप कढवायला घेऊ तर त्याच्यात जास्त बेरी निघणार नाही, त्यामुळे यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी बाकीचे भांडे देखील लोण्याचे काढून घेत आहे. साधारण एवढ्या साईला चार वेळा मला फिरून घ्यायला लागले आहे आणि त्यानंतर आपलं लोणी तयार झालेलं आहे. तर लोणी आपण काढलेलं आहे आणि बऱ्याचदा काय होतं की तूप कढवताना किंवा लोणी कढवताना त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात बेरी निघते, तर ते न निघण्यासाठी आपल्याकडे एक ट्रिक आहे, तर ती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. तर सर्वात आधी मी सगळं लोणी काढून घेत आहे आणि या अगोदर आपण फ्रेश क्रीम कसं बनवायचं याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही बन तो पाहिला नसेल तर कृपया त्याची लिंक मी खाली देत आहे, तुम्ही तो नक्की पहा. तर घरच्या घरी साईपासून आपण फ्रेश क्रीम बनवणार आहोत. तर यातलं जे दूध आहे ते मी एका पातेल्यात काढून घेते आणि थोडंसं ठेवते आणि त्यामध्ये बाकीचं जे साई आहे ते काढून घेत आहे आणि फिरवून घेत आहे. आणि यामध्ये आपण जे पातेल्यात काढून घा ठेवलेलं दूध होतं तेच घालणार आहोत की जेणेकरून हे वाढणार नाही, कारण याचा वापर शक्यतो होत नाही, कारण यामध्ये काय आंबटपणा पण नसतो आणि ह्याला ताकही आपण म्हणू शकत नाही. पण बरेच जण यामध्येच दोन ते तीन दह्याचे चमचे घालतात, मिक्स करून त्याला थोडंसं आंबवून ताक म्हणून वापरतात, पण आम्ही वापरत नाही. तर मी या याला जास्त वाढवत नाही, म्हणजे तेच तेच वापरून आपण मी भांड्यामध्ये घालून लोणी काढून घेते. आता हे मी बाजूला ठेवत आहे आणि हे जे लोणी आहे हे आपल्याला थोडंसं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे हे असं एकदम गोल होतं आणि हाताला अजिबात चिटकत नाही आणि हाताला चिटकू नये म्हणून हात थोडेसे ओले करायचे आणि त्यानंतरच असं लोणी दाबून घ्यायचं की जेणेकरून लोणी हाताला चिटकणार नाही. पण उन्हाळ्याच्या दिवसात बऱ्यापैकी हे लोणी ना हाताला चिटकतं आणि मेल्ट होतं, कारण हाताची जी हीट असते त्यामुळे लोणी मेल्ट हो-, होतं.
तर अशा वेळी काय करायचं की असं लोणी काढून थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं. थंड झालं की मग असं दाबून याच्यातलं एक्स्ट्राचं जे दूध आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हा गोळा बऱ्यापैकी मी दाबून यातलं दूध काढून घेतलेलं आहे. आता हा बाजूला ठेवते आणि बाकीचं लोणी देखील पटकन काढून घेते. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे हे अगदी झटपट होतं. तुम्ही ते पाहू शकता, साधारण जवळपास एक किलो लोणी असेल हे. आणि याची चव आणि तूप अगदी रवाळ छान बनतं, अगदी दाणेदार तूप यापासून बनतात. आता हे मी बाजूला ठेवत आहे. आता याच कढईमध्ये मी तूप कढवायला ठेवणार आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला तुम्ही एक दोन पाण्याने ही लोणी धुवून देखील घेऊ शकता. त्याने काय होतं की बेरी कमी पडते आणि तूप छान आपलं रवाळ होतं आणि दाणेदार होतं. आता इथे मी गॅस मंद केला आहे आणि ही कढई ठेवलेली आहे. अगदी मंद आचेवर मी हे करून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता साधारण दहा ते पंधरा मिनिट मला लागलेले आहे आणि हे तूप तयार झालेलं आहे. आणि जी बेरी आहे ती खाली आहे. बेरी जास्त करपू द्यायची नाही, नाहीतर मग तुपाला देखील तो करपट वास लागतो. थोडीशी गोल्डन अशी झाली की आपल्याला हे तूप गॅस बंद करायचा आहे आणि तूप बाजूला करायचं आहे. नाहीतर मग बेरी कडवट झाली किंवा काळी झाली तर तुपाला देखील तो वास येतो. तर इथे तुम्ही पाहू शकता बेरीचा कलर पांढऱ्यापासून सोनेरी असा झालेला आहे आणि तूप देखील आपलं किती स्वच्छ झाले तुम्ही ते पाहू शकता. अशा प्रकारे हे तूप बनलेलं आहे. थोडंसं थंड झालं की आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. यावर जोपर्यंत गॅस चालू आहे तोपर्यंत असा फेस येणार. तर तूप आपलं हे एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि हे थोडंसं फेस जो आहे तो शांत झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तूप अगदी आपलं छान झालेलं आहे आणि बेरी अजिबात करपलेली नाही आहे. तर अशा प्रकारे हे तूप जे आहे मी एका भांड्यात काढून घेत आहे. थंड झाल्यावर काय होतं, तूप थिजून बसतं आणि मग ती बेरी आणि तूप पुन्हा मिक्स होतं, त्याला पुन्हा गरम करावं लागतं. तर मी थोडंसं कोमट असतानाच मग हे डब्यामध्ये ओतून ठेवत आहे. अशा प्रकारे आपलं तूप तयार झालेलं आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन एका रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.